तंत्रसाधना. ती तंत्रसाधना तिला शिकायची होती, परंतु कोण शिकवणार? तिच्यासमोर प्रश्न उभा होता. शिवाय ती बेकारच गोष्ट. कोणाला माहीत झाल्यास नाव कुठं ठेवते? काय करावं ते सुचत नव्हतं. शेवटी तिनं त्यावर उपाय काढला. आपलं हे दहावीचं वर्ष कसं तरी काढावं, जेणेकरून पुढील वर्षी महाविद्यालयाच्या नावानं महाविद्यालयात जातो असं सांगता येईल आणि तंत्रसाधना शिकता येईल. दरम्यान सुट्टीच्या काळात तंत्रसाधनेवरील पुस्तकं वाचता येतील. अशीच दहावीची परीक्षा येऊन ठेपली. दहावीची परीक्षा, त्या परीक्षेचे पेपर तिने दिले होते. त्यातच हा तप्त उन्हाळा. तिनं आपल्या आईसमोर हट्ट धरला की तिला आजोळी राहायचं आहे. ते आजोळ, ज्या आजोळी कोणीतरी तंत्रसाधना करणारा तिच्या मामाच्या शेजारीच राहणारा गृहस्थ आहे, तो तंत्रसाधना करतो. युक्तीचा तो हट्ट होता. आईला म्हटल्यानुसार आईनं या उन्हाळ्यात तिला आजोळी राहण्याची परवानगी दिली, जे तिच्या मामाचं गाव होतं. ते रामपूर नावाचं गाव. गाव लहानसं होतं, परंतु त्या गावात तंत्रमंत्र पारंगत असलेली काही घरं होती. एक घर तर असं होतं की जे तिच्या मामाच्या घराजवळ होतं. युक्तीला ती तंत्रविद्या शिकायची होती, परंतु तिनं ते कुणालाही सांगितलं नाही. तिनं फक्त आजोळची आठवण येत आहे हेच सांगितलं. त्यातच ती जिद्द करून मामाच्या गावी म्हणजे आजोळी गेली. युक्ती जेव्हा लहान होती तेव्हा ती कधी कधी मामाच्या गावी येत असे. ते मामाचं गाव, ज्या गावात तंत्रमंत्र चालत असे. ती जेव्हा मामाच्या गावी येत असे तेव्हा ती बाजूच्या घरीही जात असे. त्या शेजारच्या व्यक्तीच्या घरी तंत्रमंत्राचे कार्यक्रम चालत असत. त्यामुळं तिनं आजोळी जाण्याचा निश्चय पक्का केला होता. आजोळी जाताच ती अगदी गोडी गुलाबीनं राहू लागली. त्यातच ती तंत्रविद्या शिकण्याची संधी शोधू लागली.
काही दिवस असेच गेले. एक दिवस ती स्वतः बाजूच्या घरी पाहिले. तिनं पाहिलं की त्या शेजारच्या घरी एक कमरा आहे, ज्या कमऱ्यात माणसाची कवटी वर आळ्याला टांगलेली आहे. तसेच एका खांबावर काही हाडं बांधलेली आहेत. एक देवघर आहे, ज्या देवघरात काही झाडण्या आहेत, ज्या झाडण्यांना मोराचे पंख लावले आहे. तसेच त्या शेजारच्या घरचा तो कमरा, त्या शेजारच्या घरी त्या कमऱ्यात एक व्यक्ती बसलेली असून तोही तरुण आहे. युक्ती त्या कमऱ्यात अगदी बिनधास्त गेली. ये युक्ती, ये. परंतु इथे तू कशाला आली? एक तरुण जो तिथं बसला होता तो म्हणाला, तो कमरा लोक त्या घरातच जात नसत. लोकांना असं वाटत असे की त्या कमऱ्यात गेल्यास त्या कमऱ्यातून कोणीच बाहेर येत नाही. त्या कमऱ्यात एक भूत असून तो भूत तिथे जाणाऱ्या व्यक्तीला मारून टाकतो. आईबाईनं तर तिथं अजिबात जाऊच नये असा तो कमरा. त्या कमऱ्यात कोणी जात नसतं, त्यातच विशेषतः स्त्रिया जात नव्हत्या. परंतु युक्ती अगदी बिनधास्तपणे त्या कमऱ्यात गेली. मी युक्ती, मला तंत्रविद्या शिकायची आहे. तंत्रविद्या ही अशी तशी शिकता येत नाही. त्यासाठी दोन अटी आहेत. कोणत्या अटी आहेत? पहिली अट म्हणजे बळी द्यावा लागणार. त्यासाठी बळी द्यावा लागतो. बोल, देणार? युक्ती विचारात पडली. बळी द्यायचा? कोणाचा बळी? कोंबड्या बकऱ्याचा बळी असेल. तशी ती म्हणाली, होय देणार. केव्हा हवा आहे बळी? कोणाचा देणार? कोंबड्याचा? त्यात काय एवढं? नाही, तंत्रविद्या शिकण्यासाठी माणसाचाच बळी लागतो. हां, लहान मूल असलं तरी चालेल. बोल, देणार? ती ते ऐकताच आश्चर्यात पडली. तशी ती म्हणाली, आणि दुसरी अट? दुसरी अट म्हणजे पूर्ण नग्न होऊन शिकावी लागेल ही तंत्रविद्या. नग्न होऊन? आणि तेही तुमच्यासमोर? होय, माझ्याच समोर. मीच शिकवणार तुला तंत्रविद्या. बोल, मंजूर आहे का तुला? नसेल मंजूर तर लवकर जा बाहेर.
असं रागवू नका, मी विचार करत आहे. निर्णय घेताना थोडा वेळ लागणारच की नाही? बरं, सांग लवकर तुझा निर्णय. ती विचार करू लागली. तशी तिला तंत्रविद्या शिकायचीच होती. त्यामुळं की काय तिनं लवकरच उत्तर दिलं, मला दोन्ही अटी मान्य आहेत. आत्ता शिकवणार ना विद्या? होय, शिकवणार, परंतु तू त्या अटी पूर्ण केल्यावर. जा आता तू, लोकांच्या येण्याची वेळ झाली आहे. आणि हां, ही गोष्ट कोणाला सांगू नकोस, नाहीतर मी इथूनच एक फूक मारणार आणि तुला मारून टाकणार. मग तुला तंत्रविद्याही शिकता येणार नाही. एक प्रश्न विचारू का तुम्हास? हो, विचार. किती दिवसात शिकता येईल ही विद्या? शिकण्याची अतूट इच्छाशक्ती जर असेल तर फक्त सहा दिवसात ती विद्या शिकता येते, नाहीतर त्याला सहा महिनेही लागू शकतात. ठीक आहे, तर मी येते लवकर. युक्ती लवकरच बाहेर निघाली. ती त्या कमऱ्यातून बाहेर निघताच तिला त्या दोन्ही अटी आठवत होत्या. त्या दोन्ही अटी तिला परेशान करत होत्या. युक्ती मामाच्या घरी राहत होती. त्यातच तिच्या ती तंत्रविद्या शिकण्याची लालसा होती. तिला वाटत होतं की आपण सुरेशला वश करून बरबाद करून सोडावं. परंतु त्या दोन अटी होत्या. त्या दोन्ही अटी विचित्र अशा होत्या आणि कठीणही तेवढ्याच होत्या. पहिली अट म्हणजे नरबळी. तो कोणाचाही लहान मुलगा उचलून केव्हाही आणता येईल. परंतु दुसरी अट तीही विचित्र. त्या तरुणासमोर नग्न होऊन शिकणं आणि त्यानं माझी अब्रू लुटली तर? युक्तीचा तो विचार तिला स्वस्थ बसू देत नव्हता. त्यातच तिनं विचार केला की तंत्रविद्येसाठी आपली अब्रू लुटली गेली तरी चालेल, पण आपण ती विद्या शिकायची.
आपलं शरीर त्याला दिल्यास काय वाईट आहे? बदल्यात आपल्याला ती विद्या शिकायला मिळेल. विद्या शिकण्याचं शुल्कही वाचेल आणि शेवटी आपली अब्रू तरी राहिली का? ती अब्रू तर त्या सुरेशनं वारंवार लुटून नेली. किती प्रेम केलं होतं मी त्याच्यावर, त्यानं मला धोका दिला. आता माझी या माणसानं अब्रू लुटली तरी चालेल. ज्या अब्रूत काही शिल्लकच राहिलं नाही तिला जपून काय उपयोग? तिचा तो विचार वाईट होता, परंतु तिला तो विचार म्हणजे चांगला विचार वाटत होता. ती आता संधी शोधत होती. नरबळी देण्यासाठी कुणाच्या तरी लेकराची वाट पाहत होती. तसा तो एक दिवस चालून आला. युक्ती रोजच नरबळी देण्यासाठी लेकरू शोधत असे. एकदाचा तो दिवस आला. तोच नामी दिवस ठरला तिच्यासाठी. त्याच गावातील एक मुलगा एकटाच खेळत असताना तिला दिसला. तप्त उन्हाळा असल्यानं सर्वजण कूलर लावून घरात झोपले होते. त्यांची मुलंही त्यांच्यासोबत घरातच पहुडली होती. एक मुलगा मात्र एकटाच रडत बसला होता बाहेर. त्याला आईनं शिक्षा म्हणून बाहेर उभे ठेवले होते. कदाचित त्यानं खाऊसाठी आईजवळ हट्ट धरला होता. तशी त्याची आई त्याची चिंता न करता घरातच झोपी गेली होती. युक्तीला तीच नामी संधी वाटली. ती हळूच त्याच्याजवळ गेली. त्याच्या हातात खाऊ ठेवला. तसा तो बाळ चूप झाला. तशी ती इकडं तिकडं पाहू लागली. आजूबाजूला कोणीच नाही याचा वेध घेऊन तिनं त्याला कडेवर उचललं व म्हटलं की ती त्याला आणखी खाऊ देऊन देते. खाऊच्या लालसेनं बाळ चूप झाला होता. इवलासा तो जीव, त्यानं रडणंही बंद केलं होतं. त्यातच त्या बाळाला घेऊन ती सरळ त्या तांत्रिकाच्या घरात शिरली, जिथे तो तांत्रिक बसला होता.
त्यानं युक्तीला पाहिलं आणि म्हणाला, आणलं बाळ? हो आणलं. ती अंधारी कोठडी. बाळ टाहो फोडत होता तसं तिनं पटकन त्याच्या तोंडात कापड भरलं. तरीही ते बाळ तिला त्रास देत असलेलं पाहून तिनं त्याच्या टाळक्यात एक दगडाचा वार केला. मुलाच्या टाळक्यात दगडाचा वार होताच मुलगा बेशुद्ध पडला. बाळ तिच्या हातात होतं. तिनं तांत्रिकाच्या समोरच त्याला बेशुद्ध केलं. तांत्रिक ते दृश्य पाहत होता. तो काय समजायचं ते समजला. त्याला वाटलं की हिच्या मनात तंत्रविद्या शिकण्याची इच्छा आहे. आपणही तंत्रविद्या शिकवू, पण बदल्यात हिला शरीर सुखही मागू. ते निरागस बाळ. त्या तांत्रिकानं त्या बाळाला आपल्या देवघरात लोटवलं. तसा तो त्या बाळाला शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करू लागला. त्याच्या डोळ्यावर तो पाणी मारू लागला. थोड्याच वेळात ते बाळ शुद्धीवर आलं. त्या तांत्रिकानं त्याचे हातपाय बांधून ठेवायला सांगितले होते. त्या बाळानं शुद्धीवर येताच कुठे जाऊ नये हा विचार होता त्याच्या मनात. बाळ शुद्धीवर येताच व रडू लागताच तांत्रिक म्हणाला, युक्ती चल ये लवकर, मी पकडतो याचं मुंडकं, तू सुरा फिरव, आपल्याला याचा बळी द्यायचा आहे. बळी दिल्याशिवाय आपला शैतान जागणार नाही व तुला तंत्रविद्या शिकता येणार नाही. युक्ती काय समजायचं ते समजले. तीही तरुणच होती. तशी ती म्हणाली, ठीक आहे, पण माझी सुरा फिरवण्याची हिंमत होणार नाही. तुला सुरा फिरवावाच लागेल. तंत्रविद्या तुला शिकायची आहे ना? होय. मग फिरव सुरा, मी पकडतो याला. अगदी बिनधास्त फिरव, घाबरू नकोस. तंत्रविद्या शिकल्यावर असे प्रत्येक वर्षी केवळ मंत्रानं जीव घ्यावे लागतात, मग कशी घेशील जीव? ठीक आहे तर मी प्रयत्न करते.
युक्तीनं सुरा हातात घेतला तसं ते निरागस बाळ आणखी रडत होतं, परंतु त्याच्या तोंडात कापड अगदी घट्ट कोंबलेलं होतं. तो आवाज कसा काढणार? युक्तीनं हातात सुरा घेतला. सुरा धारदार आणि तीक्ष्ण होता. तसे त्या तांत्रिकानं त्या मुलाचे हातपाय अगदी घट्ट धरले, मान वर केली. तसं त्याच्या छातीवर एक पाय ठेवला व युक्तीला म्हणू लागला, हा युक्ती, आता चालव सुरा, तुला तंत्रविद्या शिकायची आहे. युक्ती फार घाबरली होती, परंतु तिच्यासमोर नाईलाज होता. हिंमत होत नव्हती त्याला कापायची, परंतु कोणताच त्यावर उपाय नव्हता. शेवटी नाईलाजानं तो धारदार सुरा तिनं त्याच्या मानेवर ठेवला. मनात विचार आला की आपण जणू सुरेशलाच कापत आहोत. तशी ती सुरा फिरवू लागली अगदी द्वेषानं. तशा त्याच्या मानेतून रक्ताच्या चिरकांड्या तिच्या चेहऱ्यावर उडू लागल्या. थोड्याच वेळात तिचा चेहरा लालबुंद झाला होता. बाळाच्या मानेवर सुरा चालवताच बाळ काही वेळ तडपलं. काही वेळातच ते शांत झालं. तसा थोड्या वेळात तो तांत्रिक म्हणाला, युक्ती, जा, तुझे कपडे जाळून टाक, चेहरा धुवून टाक आणि तू आणलेले नवीन कपडे घाल. मी सांगितलं होतं ना की एक नवीन ड्रेस आणशील, तो यासाठीच. अगं, जीव घेताना ज्या रक्ताच्या चिरकांड्या उडतात ना, ते कपडे पुरावे म्हणून सापडू नये म्हणून ते जाळून टाकावे लागतात. हो, खरं आहे, पण तुम्ही माझ्या हातून हे अगदी तरुणपणातच पाप करून घेतलं. देव मला कधीच माफ करणार नाही.
अगं, ही तंत्रविद्या आहे, इथं देवाचं नाव काढू नकोस. तंत्रविद्या शिकायची आहे ना तुला? मग सगळं सहन कर. तंत्रविद्या शिकणं काही सोपं काम नाही. बरं, पण आता त्या बाळाची आई त्याला शोधणार, ती पोलिसात जाणार, आपली तक्रार देणार, मग आपण सापडणार नाही का? नाही सापडणार. का नाही सापडणार? त्यासाठी बाळ इथं असणारच नाही. म्हणजे तो आपल्या पोटात असणार. अर्थात. आपण या बाळाला खाणार? खाणार म्हणजे तुम्ही नरभक्षी का? हो, मी. आणि आता तूही. मी? छे, मी नाही खाणार. तू नाही खाणार? मग तंत्रविद्या कशी शिकता येईल? तुला खावंच लागेल. ती विचार करीत होती, किती विचित्र माणूस आहे हा. पहिले सांगितलं बाळाला आण, नंतर त्या बाळाचा माझ्याच हातानं जीव घ्यायला लावला आणि आता म्हणतो की त्याचं मांसही खावं लागणार. तंत्रविद्येचा वास्ता देतोय. खरंच याला तंत्रविद्या येते की काय? परंतु जाऊ द्यावे, आता ते काढून काही उपयोग नाही. तंत्रविद्या शिकायचीच असेल तर मला नाईलाजानं हे सर्व करावंच लागेल. थोड्या वेळाचा अवकाश. तिनं हातपाय धुतले. त्यातच तिनं नवीन ड्रेसही परिधान केला. तो त्या मुलाचं मांस कापू लागला. त्या मांसाचे छोटे छोटे तुकडे ताटात ठेवू लागला. तसा तो म्हणाला, खा युक्ती, तुला जेवढं लागते तेवढं मांस खा. असे म्हणतच तो ते मांस खाऊ लागला. कच्चं मांस? मी कच्चं मांस खाऊ? होय, तंत्रविद्येत कच्चंच मांस खावं लागतं. तुला नक्कीच शिकायची आहे ना तंत्रविद्या? हो, ती रडविल्या आवाजात म्हणाली. मग मी जे जे म्हणतो ते ते कर.
ते मांसाचे गोळे ती त्या तांत्रिकाच्या बोलण्यानुसार पोटात कोंबू लागली. ते मांसाचे तुकडे तिला खावेसे वाटत नव्हते, तरीही ती ते तुकडे नाईलाजानं तंत्रविद्येसाठी पोटात कोंबत होती. थोडाच वेळ ते तुकडे खाऊन पोट भरताच त्यानं ढेकार दिले. तसा तो म्हणाला, आता कपडे काढ. पूर्ण कपडे काढायचे बरं का, अंगावर एक छदामही नको, खालचंही वस्त्र नको. तुमच्यासमोर? होय, ही अट सांगितली होती तुला मी. ते विचार करू लागले. तशी ती म्हणाली, नाही काढले तर? आताही जाऊ शकतेच. ती पुन्हा विचार करू लागली. आपण तंत्रविद्येसाठी एवढं सगळं केलं, बाळाचा जीव घेतला, त्याचं कच्चं मांसही खाल्लं, आता नग्न झालं तर काय हरकत आहे? तशीही ती अट होतीच. तिनं घट्ट डोळे बंद केले. तशी ती म्हणाली, उतरवा तुम्हीच कपडे. नाही, तूच उतरव तुझे कपडे. त्या मांत्रिकाचा तो आदेश. तिनं घट्ट डोळे मिटले व ती एक एक कपडे काढू लागली. आता ती पूर्णतः नग्न झाली होती. तो मात्र उघड्या डोळ्यांनी ते सर्व पाहत होता. ती पूर्णतः नग्न होताच त्याच्या मनातील वासना जागृत झाली. तसा तो म्हणाला, ये युवती, आता डोळे उघड, पहा पूर्ण शरीराला. मला नाही बघायचंय. मग पूजा कशी करशील? मला नाही करायची पूजा. मग एवढा खटाटोप का केलाय? जाऊ द्या. तिचं बोलणं संपलं होतं. तसा त्यानं तिचा हात पकडला, तिला आपल्याजवळ बसवलं, प्रेमानं कुरवाळलं. त्याचबरोबर तिच्या अंगातून अग्निज्वाळा निघाल्या. त्यातच तिच्या शरीरावर यथेच्छ ताव मारून तो तांत्रिक शांत झाला. ह्या कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.